नमस्कार मित्रांनो, माझं नाव जयश्री. मी माझ्या गरिबीला खूप वैतागले होते. जेव्हा मी एकोणावीस वर्षाची होते तेव्हापासूनच मी श्रीमंत लोकांच्या घरी काम करून करून थकले होते. आता मी साठ वर्षाची झाले होते आणि आता माझ्या मुलीसुद्धा जवान झाल्या होत्या. मी प्रत्येक वेळी हाच विचार करायची की त्यांचं नशीब पण माझ्यासारखंच होईल की काय, त्यासुद्धा त्यांचं आयुष्य श्रीमंत लोकांच्या गुलामगिरीतच घालवतील की काय. आणि मला ते अजिबात नको होतं. माझ्या आई वडिलांनी तर माझ्यासाठी काहीच नव्हतं केलं, पण आता मला माझ्या मुलींचं नशीब मलाच घडवायचं आहे. मी आज माझ्या मालकाच्या घरी फ्रीज साफसफाई करत होते आणि त्यामधून खराब झालेलं अन्न बाहेर काढताना मला खूप त्रास होत होता. हे अन्न फ्रीजमध्ये पडून पडून कचऱ्यात टाकून द्यायची वेळ आली होती. हे अन्न जर आम्हाला गरीब नोकरदारांना दिलं असतं तर कमीत कमी आमचं पोट तरी भरलं असतं. पण ते लोक असं करत नव्हते. मी रागाने खूप विचार करायचे. मला मा माझ्या मालकाबद्दल खूप तिरस्कार होता. मला माहीत नाही की तो अधिक दोष किंवा मत्सर होता. मी सतत विचार करायचे की यांच्यामध्ये असं काय खास आहे की हिंदीमध्ये म्हणतात ना, भगवान जब भी देता है तो छप्पर फाडकर देता है. यांच्यावर देव एवढी कृपा का करत असेल? जेव्हा जेव्हा मी माझ्या मालकीणला बघायचे तेव्हा तेव्हा ती आम्हाला हुकूम देत होती. कधी कधी मी माझ्या मनामध्ये तिला मोलकरीण बनवायचे आणि घरातील सगळे काम करून घ्यायचे. असे करून माझ्या मनाला खूप शांती मिळायची. माझी अशी इच्छा होती की नरेश सारख्या कामचुकार माणसासोबत माझे लग्न नव्हते व्हायला पाहिजे, परंतु बंगल्याच्या मालकाशी माझे लग्न झाले असते तर आज मी आणि माझ्या मुलीही या घरामध्ये मालक झालो असतो. मी कामातून थोडीच मोकळी झाले होते की माझी मालकीण का कालमा करीत करीत किचनमध्ये आली आणि आम्हा नोकरांना म्हणाली, तुमचे काम पटापट आवरून घ्या आणि हॉलमध्ये लवकर या. घरी खास पाहुणे येणार आहे, त्यामुळे काही महत्त्वाची व्यवस्था करावी लागेल. ऑर्डर देऊन ती निघून गेली. तर माझ्या शेजारी असलेल्या बाकी मोलकरणी अतिशय वेगाने हात उचलू लागल्या. त्या बाकी नोकरानी मालकिणीला खुश करण्यासाठी असं करत असायच्या. मी जेव्हा हे सगळं बघायची तेव्हा मला अजून राग यायचा. बरं, आजचा दिवस खूप व्यस्त होता. आज मालकीनने खूप प्रकारचे पक्वान्न बनवले होते. मी विचार करत होते की आज घरामध्ये किती पाहुणे येणार आहेत. मी आश्चर्यचकित जेव्हा झाले तेव्हा मी पाहिले घरी तीनच पाहुणे येणार आले होते. एवढे सगळे पक्वान्न फक्त तीन पाहुण्यासाठी बनवले होते. जर हे जेवण गरिबाच्या घरी बनवलं गेलं असतं तर त्यामध्ये गरिबाच्या मुलीचं पूर्ण वऱ्हाड जेवलं असतं. नंतर मालकींनी आम्हाला सांगितले की माझी मुलगी कृतिका, तिला एक उच्च कुटुंबातील स्थळ आले आहे आणि ही सर्व व्यवस्था त्यांच्यासाठी होती.
मला कृतिकाच्या नशिबावर जळजळ व्हायला लागली होती. या लोकांचे नशीब काय आहे? कृतिकाचा जन्म एका चांगल्या कुटुंबात झाला आणि मोठ्या कुटुंबात लग्न करून जाणार होती. मालकिणीची मुलगी एवढी सुंदर पण नव्हती. फक्त एवढे होते की तिचे खूप नखरे होते आणि मालकिणीचा तिच्यावर खूप जीव होता. पती पत्नी दोघेही आपल्या मुलीसाठी संपूर्ण जगाचा त्याग करण्यासाठी तयार होते. त्यामुळेच ती स्वतःला स्वर्गातील अप्सरा समजू लागली होती. मी घरी जाऊन दिवसभर स्वतःला हिणवत होते आणि मी माझ्या मुलीकडे बघायची तर कृतिकापेक्षा सुंदर दिस दिसत होत्या. माझ्या मनामध्ये विचार आला, माझी मुलगी निशा, तिचं लग्न जर त्या घरामध्ये झालं तर तिचं नशीबच बदलून जाईल. निशा माझी सर्वात लहान मुलगी होती आणि ती इतकी सुंदर होती की तिला पाहिल्यावर कोणीही डोळे मिचकावायला विसरायचे आणि ती बाहुलीसारखी दिसायची. मला तीन मुली होत्या. निशा सगळ्यात छोटी मुलगी होती. मी मनात एक संकल्प केला आणि संकल्प मला यश मिळो अशी ईश्वर ईश्वरचरणी प्रार्थना करू लागले. माझा हा हेतू सफल होवो. मी सकाळी कामावर गेले तेव्हा मला कळलं की परवा कृतिकाचं लग्न आहे. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे ती या लग्नासाठी खुश नव्हती. मुद्दा मुद्दा असा होता की मुलीला आई वडिलांच्या घरी सर्व काही मिळत असेल तर लग्न होऊन सासरी गेल्यावर ती काय करावे लागेल. असो, मी कृतिकाच्या खोलीत गेले आणि मी बोलले, मॅडम, माझ्या मुलीची खूप माझ्या छोट्या मुलीचं खूप मन आहे का तिने तुमच्या लग्नाला यावे. तुम्हाला तर माहिती आहे ना, आम्ही गरीब लोक आहोत. आमच्यासाठी खाणे पिणे खूप कठीण आहे आणि आम्ही नवीन कपड्याबद्दल विचारही करू शकत नाही. झाले तर तुमचे कप जुने कपडे, पुराणे कपडे माझ्या मुलीला दिले तर? ती नेहमी माझ्या मुलींसाठी कपडे द्यायची. आजही ती उठली आणि तिने तिच्या कपाटामधून बरेच सूट काढले आणि मला दिले आणि म्हणाली की तुझ्या मुलीला हे ड्रेस खूप आवडेल. ती म्हणाली की यावर यामधूनच एक ड्रेस घालून लग्नाला या. मी कृतिकाला आशीर्वाद दिला आणि उभा राहिले. आणि मला हे पण माहिती होतं की या श्रीमंत लोकांना कोणाच्या आशीर्वादाची गरज नसते, पण तरीही त्यांना आशीर्वादाची खूप हाव असते. सर्वांनी त्यांच्यासाठी प्रार्थना करावी अशी त्यांची इच्छा आहे. असो, मी कपडे घेऊन घरी आले. माझ्या मुलींना खूप आनंद झाला. मी सगळे कपडे एक एक करून तिन्ही मुलींना वाटून दिले आणि मी निशाला रूममध्ये बोलवलं. मी म्हणाले, तुला माहिती आहे ना, तू तिन्ही बहिणीमध्ये सगळ्यात जास्त सुंदर आहे. ती हसत म्हणाली, हो मम्मी, मला माहिती आहे. सगळे म्हणतात जेव्हा पण तू तुझ्या निळ्या डोळ्यांनी बघते तर अजून सुंदर दिसते.
मला तिच्या बोलण्यावर हसू आले. मी म्हणाले, निशा, मी तुला परवा दिवशी माझ्या मालकाच्या घरी घेऊन जाईल. तुला छोटे छोटे कपडे घालायचे आहे, जसं की मोठ्या मोठ्या घरी मुली घालत असतात आणि स्वतःला एखादी हिरोईन सारखं तयार करायचं आहे. तिथे सगळे श्रीमंत लोक येणार आहे. तुला श्रीमंत माणसाला आकर्षित करायचे आहे, जेणेकरून तुझे श्रीमंती लोकांमध्ये लग्न होईल. मग आपले दिवस पुन्हा जातील. माझ्या बोलण्यावर ती जोरात हसली आणि म्हणाली, मम्मी, हा सगळा माझ्या डाव्याचा हाता हाताचा खेळ आहे. काय आहे हे तुला माहिती नाही. मी तिला आशीर्वाद दिला आणि हसत हसत खोलीतून बाहेर पडलो. आता उठता बसता मी देवाला प्रार्थना करत होते की देवा, माझ्या निशाचं लग्न श्रीमंत घरात कर. माझ्या मुलीला रातोरात श्रीमंत करोडपती बनव. मी माझ्या मुलीला वेळोवेळी ट्रेनिंग देत असे. कधी कुठे काय बोलायचं आणि कसं राहायचं. लग्नाचा दिवस आला. त्याच वस्तीतल्या ब्युटी पार्लरमध्ये मी निशाला तयार करून घेऊन गेले. मालिकच्या घरी फारसे पाहुणे आले नव्हते. त्यांनी लग्नाचा कार्यक्रम घरीच ठेवला होता. मी माझ्या मुलीला सांगितले होते की जो मुलगा तुझ्या जाळ्यात येईल त्याला फसवून टाक. मी एक मी एक आई होऊन माझ्या मुलीला निर्लज्जपणाचा धडा शिकवत होते. मला काय झाले होते माहीत नाही. पैशाच्या लोभाने मी इतकी आंधळी झाले होते की मला बरे वाईट काही समजत नव्हते. मास्तर आणि मालकीण पुढे आल्यावर मी निशाला सांगितले की मालकिणीच्या पायाला हात लावून आशीर्वाद घे. हा एक आनंदाचा प्रसंग आहे. ती नक्कीच तुला शगुन देईल. माझ्या मुलीकडे एक नजर टाकून निशाने शिक्षिकेला नमस्कार केला. मालकीणने माझ्या मुलीकडे एक नजर टाकली आणि तिने तिच्या नमस्कारला उत्तर देण्याची तसदी घेतली नाही. मालकने माझ्या मुलीला मोठ्या मोठ्या नजरेने पाहिले. मालक म्हणाले, तिचे नाव काय काय आहे? तिचे नाव निशा आहे. मा मालक म्हणाले, निशा, तू जाऊन फंक्शन बघ. मला तुझ्या आईशी बोलायचे आहे. माझी मुलगी अतिशय फॅन्सी ड्रेसमध्ये असूनही त्यांनी माझ्या मुलीच्या हातावर एक रुपयाही ठेवला नाही. निशा हिरोईनपेक्षा कमी दिसत नव्हती. तिने मला इशारा केला आणि तिथून निघून गेली. मी पण पुढे जाऊ लागले तेव्हा मालक म्हणाला, माझे ऐक. मी माझ्या मी माझ्याकडे पाहू लागले. मी त्याच्याकडे पाहू लागले. त्यांनी विचारले, तुझ्या मुलीचे वय काय आहे? जेव्हा मी त्यांना निशाचे वय सांगितले तेव्हा निशा नुकतीच पंधरा वर्षाची झाली होती. तेव्हा ते थोडे काळजीत दिसले. मग मग तो म्हणाला, तुझी मुलगी खूप लहान आहे. लग्नाच्या वयाचीही नाही. लग्नाची गोष्ट ऐकून माझे कान टवकारले. मी म्हणाले, का मालक, काय झाले? तिला तर अजून एकही पाहुणे नाही आले, तर लग्न कसे काय होईल? मालिक हसला आणि त्याच्या हृदयावर हात ठेवून म्हणाला, तुमची मुलगी निशा माझ्या हृदयाला भिडली आहे. खरंच तुमची मुलगी खूप सुंदर आहे. मला तिच्याशी लग्न करायचं आहे. सांगा, तुमची मुलगी तुमच्या मुलीचा हात देणार का? हे ऐकून माझ्या पायाखालची जमीनच निघून गेली. मी म्हणले, मास्तर, तुम्ही तिच्यापेक्षा वयाने खूप मोठे आहात. तो हसला आणि म्हणाला, हो, मी खूप मोठा आहे, पण माझे मन अजूनही तरुण आहे. जर तुम्ही तुमच्या मुलीचे लग्न माझ्याशी लावले तर मी अर्धी संपत्ती ती तुमच्या मुलीच्या नावावर करण्यास तयार आहे. मालकाच्या तोंडून हे ऐकताच माझे डोळे चमकले आणि मी म्हणाले, मालक, तुम्ही म्हणता तसे होईल. तुम्ही म्हणत असाल तर आज तुमच्याशी माझ्या मुलीचे लग्न लावून देईल. माझे बोलणे ऐकून मालक हसायला लागला. तो म्हणाला, तुमचा विचार तर खूप चांगला आहे. असं कर, तू तुझ्या मुलीला तयार कर. मी म्हणाले, मालक, आज तर तुमच्या मुलीचे लग्न आहे आणि मालकीनबाईला जर हे कळालं तर ती खूप गोंधळ करेल. माझे बोलणे ऐकून मालक हसायला लागला आणि म्हणाला, माझ्या निर्णयापुढे मालकीनबाईचं काहीच चालत नाही. तेव्हा मी होकारार्थी मान हलवली आणि पुढे निघाले. या लोकांचे खरकटी भांडी घासण्यात माझं पूर्ण वय निघून चाललं होतं, पण मला या श्रीमंत लोकांचं काहीच वागणं समजत नव्हतं. असो, मी पटकन निशाकडे गेले आणि म्हणाले, इकडे ये, माझे ऐकून घे. मी तिच्याकडे डोळे मिचकवले आणि ती माझ्याबरोबर चालली. मी तिला एका कोपऱ्यात घेऊन गेले आणि मी तिला म्हणाले, आपण ज्या कामासाठी इथे आलो होतो ते काम पूर्ण झाले आहे. माझ्या मुलीचे तोंड उघडे पडले आणि ती म्हणाली, मम्मी, माझ्या डोक्यावर हात ठेव, शपथ घे की तू खरं बोलत आहेस. मी म्हणाले, मी एकदम खरं बोलत आहे. तर ती म्हणाली, सांग मग कोणता मुलगा आहे माझ्यासाठी तू पसंत केला आहे? मी म्हणाले, तू मालकाला खूप आवडली आहेस, त्याला तुझ्याशी लग्न करायचे आहे. आणि आश्चर्यचकित होऊन म्हणाली, आई, तुला वाटते मी त्या म्हाताऱ्याशी लग्न करू? हा एक अतिशय वाईट करार आहे आणि मला ते अजिबात मान्य नाही. मी म्हणाले, मूर्ख, मला समजून घेण्याचा प्रयत्न कर. जर तुझे लग्न एखाद्या मुलाशी झाले तर तुझ्यापर्यंत पोहोचायला सगळे पैसे आणि वर्षे लागतील. हे उघड आहे, सगळी प्रॉपर्टी तेव्हाच येते जेव्हा त्याचे आई वडील मरतात. इथे तू फक्त प्रत्येक गोष्टीची मालकीण बनशील. मालकाने तुला पहिल्या नजरेत पसंत केलं आहे. ते म्हणाले आहे की लग्नात तुला अर्धी संपत्ती देणार असल्याचे त्यांनी सांगितले आहे. जोपर्यंत ते असतील तोपर्यंत तू आयुष्य जगून घेशील आणि ज्या दिवशी ते देवाघरी जातील तेव्हा तू तुझ्या एखाद्या आवडीच्या मुलाशी लग्न करून घे. मी जे बोललो ते ऐकून माझी मुलगी हसायला लागली आणि म्हणाली, मम्मी, तुझ्या सगळ्या मुलांमध्ये मी सर्वात लाडकी का आहे तुला माहिती आहे का? मी म्हणाले, का? ती म्हणाली की मी पूर्णपणे तुझ्यावर गेली आहे. तुझ्यात आणि माझ्यात काहीच फरक नाही. आपल्या दोघींचे विचार खूप मिळतात. निशाच्या बोलण्यावर मी हसू येऊ लागलं होतं. आता माझी मुलगी लग्नासाठी राजी झाली होती. ती म्हणाली, निशा, श्रीमंत झाल्यावर आम्हाला विसरू नकोस. आमचा वाटाही आमच्यासाठी तयार ठेव. ती म्हणू लागली, आई तू अजिबात काळजी करू नकोस. लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी तू माझ्या बहिणीला बंगल्यावर बोलवून घे. तू फक्त आता तुझ्या घरी जाऊन तुझे पॅकिंग सुरू कर. आम्ही दोघेही आई आणि मुलीने पक्का विचार केला होता आणि मी माझे मत मालकाला कळविले होते. त्यांनी लगेच पंडिताची व्यवस्था केली होती. सात फेऱ्यांच्या घेण्याच्या वेळेस मालकाने मला पाहुण्यासाठी ज्यूस आणायला पाठवले. त्यावेळी मी हे काम करून मला अपमानाची भावना होत होती. आता मी मालकाच्या बायकोची आई होते, तरी तो मला काम सांगत होता. मला कळलंच नव्हते. मग मी ज्यूस आणलं तेव्हा लग्नाचे सर्व विधी पूर्ण झाले होते. मालक म्हणाला, आता तुम्ही तुमचे घरी जा. तुमची मुलगी आता निघून माझ्या घरी आली आहे. तुमचे काम आता संपले. तेव्हा मी हसून म्हणाले, मालक तुमची जशी आज्ञा. असे म्हणून मी मग माझ्या घरी आले. माझ्या ओठावर एक शांत हास्य पसरलं होतं. मालकाने मला काय समजले आहे? माझ्या मुलीच्या विदाईनंतर माझं काम संपलं? तर असं नव्हतं. आत्ता तर माझं काम सुरू झालं होतं. अजून तर मालकाच्या पहिल्या बायकोला त्याच्यापासून घटस्फोट सुद्धा द्यायचा होता आणि या बंगल्यावर सुद्धा मालकीण म्हणून राज्य करायचे होते. मला घरी जाता जाता संध्याकाळ झाली होती. माझा नवरा सुद्धा कामावरून घरी आला होता. तो माझ्याकडे पाहत म्हणाला, निशा कुठे आहे? आता मला माझा आनंद व्यक्त करायची संधी मिळाली होती. मी आनंदाने म्हणाले की मी निशा निशाला माझी मालकीण बनवून आले आहे. माझे बोलणे ऐकून माझ्या नवऱ्याच्या कपाळावर घाम फुटला. तो म्हणाला, काय म्हणालीस? मला काही समजले नाही. मी हसले आणि म्हणाले, हो मला माहिती आहे तू एक नंबर एक नंबरचा मूर्ख आहेस. तू तुमच्यामध्ये बुद्धिमत्ता असती तर आज मी आज तू काहीतरी करू शकला असता. मी निशाचं लग्न माझ्या मालकाशी लावून दिलं दिलं आहे आणि त्यांची त्यांनी वचन दिलं आहे की माझी अर्धी संपत्ती तिच्या नावावर करेल. निशाने तुमच्यासाठी एक संदेश दिला आहे की तुम्ही सर्वांनी आपापली कपडे पॅक करा की करा ती लवकर तुमच्यासाठी तिथून एक गाडी पाठवणार आहे आणि तुम्हाला कायमचं बंगल्यावर बोलवणार आहे. माझा नवरा रागाने ओरडू लागला आणि म्हणाला, तुझं डोकं ठिकाणावर आहे का? अज्ञानी निर्लज्ज बाई, पैशाच्या लोभापोटी तू माझ्या सुंदर मुलीचे लग्न एका वृद्धाशी केलंस?
मी रागाने मान हल हलवली आणि म्हणाले, तुम्ही बोलत राहा, मला तुमची काही पर्वा नाही. आणि मी त्यांच्या जवळ जवळून उठले आणि माझ्या मुलीजवळ आले. त्यांना म्हणाले, आता तुमचे सुद्धा दिवस फिरणार आहेत. आता निशा तुमचे सुद्धा लग्न चांगल्या श्रीमंत मुलाबरोबर लावून देणार आहे. माझ्या तिन्ही मुली माझ्यावर गेल्या होत्या. त्या तिघीजणी खूप चालाक होत्या. माझे बोलणे ऐकून त्या खूप खुश झाल्या आणि मग मी माझ्या अंथरुणावर येऊन झोपले आणि विचार करू लागले की मी काही चुकीचा व्यवहार तर नाही केला. मी जर त्यांना म्हटले असते की मला लग्नाच्या बदल्यास वीस लाख रुपये द्या, तरीसुद्धा त्यांच्याकडे इतके पैसे होते की त्यांनी मला ते पैसे दिले असते. त्यांच्यासाठी ही रक्कम छोटीशी होती. अरे देवा, हे माझ्याकडून काय झालं? मी लग्न होण्याच्या आधीच त्यांना का बोलले नाही? आता हा विचार करून मला अस्वस्थ वाटू लागलं होतं. मग मी विचार केला की आता सकाळी जाऊन मालकाकडून पैसे मागून घेते. मला त्या रात्री पूर्ण रात्रभर चांगली चांगली स्वप्न पडत होती. मला पण थोडेच माहीत पण मला थोडेच माहिती होते की आता माझे नशीब बदलणार आहे. माझे नशीब आनंद देणार नाही तर फक्त आणि फक्त पश्चाताप करणार आहे. असा कोणता कर्करोग माझ्या आयुष्यातून चिटकून राहणार आहे जो मला आयुष्यभर वेदना देणार आहे. तेव्हा मी माझ्या मुलीला सांगितले की तुम्ही तयारी पूर्ण ठेवा, मी केव्हाही येईन आणि स तुम्हा सर्वांना घेऊन जाईन. मी वाटेत नाश्ता उधार घेतला आणि बंगल्याकडे निघाले. आज माझी नखरे आणि माझे चालन पाहून सर्व नोकर हैराण झाले होते. मला बंगल्यामध्ये जाताच मला काय झाले काय माहिती, मी एक एकदम स्तब्ध उभा राहिले. नाश्त्याची बॅग माझ्या हातातून निसटून जमिनीवर पडली. मी थरथर कापायला लागले. मला काही समजले नाही म्हणून मी तिथून पळ काढला. मी रस्त्यावर बसले आणि रडू लागले. माझ्या लोभाने मला बुडवले होते. मला ते दिवस आठवू लागले. जेव्हा मी तरुण आणि सुंदर होते तेव्हा माझी आई पण श्रीमंताच्या घरी काम करत असायची. मालकिणीला मला तिची सून बनवायची होती. काही झाले नाही. मास्तरांच्या घरात मुले नव्हती. याआधी त्याने दोनदा लग्न केले होते, पण ते मूल होण्यास सुखापासून दूर होते. म्हणूनच त्याच्या आईची इच्छा होती की त्याच्याशी लग्न करावे. पण माझ्या आईने तिच्या मालकिणीला नकार दिला. ती मुलगी आधीच विवाहित व्यक्तीला देणार नाही असे मला समजताच मी चांगला गोंधळ घातला घातला. ती म्हणाली, मम्मी, मला हे नातं मान्य आहे, प्लीज माझं लग्न मालकाशी कर. पण आईने माझे ऐकले नाही. मी माझे लग्न एक गरीब नरेश नावाच्या मुलासोबत करून दिले. त्याच्याशी लग्न केल्यावर माझंही नशीब माझ्या आईसारखं झालं. मलाही लोकांच्या घरी कामाला जावं लागलं. असो, माझ्या मनात माझ्या मुलीसाठी खूप चांगले विचार होते. पण जे घडले ते व्हायला नको होते. आता माझ्या आत राग आणि द्वेष वाढू लागला होता.
हवेलीचे ते दृश्य माझ्या डोळ्यासमोर तरमळत होते. नाश्त्याची बॅग घेऊन मी हवेलीत प्रवेश केला तेव्हा मास्तर आणि मालकीण आणि तिची मुलगी कृतिका नाश्त्याच्या टेबलवर नाश्ता करत बसले होते. काल रात्री त्यांनी कृतिकाशी लग्न केले होते आणि त्याच वे त्याच वेळी मालकने स्वतः लग्न केले होते असे वाटले नाही. कृतिका घरी रोजचे कपडे घालून आरामात बसली होती आणि ते तिघे समोर बसले होते. तर माझी मुलगी कुठे गेली होती? काहीतरी अनुचित घडत आहे असे मला जाणवले. मी अस्वस्थ झाले आणि म्हणूनच मी धावत बाहेर आले. मी पुन्हा एकदा हवेलीत गेले. यावेळी मला समोरच मालक भेटला. मी रागाने त्याची कॉलर पकडली आणि त्याला विचारले, हे काय आणि त्याने विचारले, हे काय करत आहेस तू? शुद्धीत आहेस का? तू काय करतेस? मी ओरडून म्हणालो, तुझी मुलगी या घरात आहे तर माझी मुलगी कुठे? मालकाने एक धक्का देऊन मला त्याच्या कॉलरमधून सोडवले. त्याच्या चेहऱ्यावर हास्य पसरले आणि तो म्हणाला, मी तुम्हाला संपूर्ण कथा सांगतो. खरं तर असं खरं तर असं काहीसं घडलं. मला या जगात एकच मुलगी आहे, कृतिका किंवा कृतिका. माझं तिच्यावर खूप प्रेम आहे. मी शब्दात सांगू शकत नाही. तिचे दुसऱ्या मुलावर प्रेम होते. तिला पण त्याच्याशी लग्न करायचं होतं. मी पण लग्नासाठी तयार होतो. पण नंतर एक मोठी समस्या निर्माण झाली. गेल्या पंधरा वर्षात मी बेकायदेशीर जी काही संपत्ती जमा केली होती ती पोलिसांच्या निदर्शनास आली होती. पोलिसांनी डोळे बंद करावेत अशी माझी इच्छा होती. म्हणून मला माझ्या एकुलत्या एक मुलीचा बळी द्यावा लागला. मी माझ्या मुलीचे लग्न एका वरिष्ठ अधिकाऱ्यासोबत ठरवले आणि त्या अधिकाऱ्याला गप्प बसवले. तो माझ्यापेक्षा पाच वर्षांनी मोठा होता. माझ्या कष्टाने कमवलेला पैसा वायाला जाताना मला दिसत होता, तर मी काय करू? म्हणूनच मी मजबुरीने माझ्या मुलीचा व्यापार केला. आणि त्याने आपल्या मुलीचे त्या साठ वर्षाच्या वृद्धाशी नाते निश्चित केले होते. आणि लग्नाच्या दिवशी माझी मुलगी मला मिठीत घेऊन रडत होती. ती म्हणाली, पप्पा, माझ्याशी असे क्रूर वागू नका. तुम्ही तुमचा निर्णय मागे घेतला नाही तर मी माझ्या सासरच्या घरी जाताच आत्महत्या करेन. मी मोठ्या संकटात सापडलो होतो. आता त्या लग्नातून मी कसा सुटू शकतो? माझ्यासाठी माझ्याकडे दुसरा पर्याय नव्हता. त्या दिवशी तू तुझ्या मुलीला घेऊन आमच्या घरी आली होती. मी तुझी नि निशाच्या अधिकाऱ्यासोबत मांडली. निशा माझ्या कृतिकापेक्षा सुंदर होती. अचानक तो अधिकारी तिच्या प्रेमात पडला आणि मी तुझ्या मुलीचा हात मागितला तर तू वयाचा फरक पैशासाठी विसरलीस आणि होकार दिला होतास. आणि मी तुझ्या मुलीचे लग्न त्या या म्हाताऱ्या अधिकाऱ्याशी लावून दिले आहे, जिथे मी माझ्या मुलीचे लग्न करणार होतो. आता मी तुला तुझ्या मुलीसाठी ठाव मुलीचा ठाव ठिकाणा सांगू शकत नाही, पण तुला पैसे नक्कीच देऊ शकतो. त्याने तुम्हाला हे करायला भाग पाडलं. मालकने माझ्यासमोर सत्तर लाख रुपयाचा चेक कापून माझ्याकडे दिला. तो म्हणाला, ही तुमच्या मुलीची किंमत आहे. मी थरथरत्या हाताने चेक धरला. या मोठ्या लोकांसमोर मी लढू शकले नाही आणि पैसे घेऊन घरी आले. माझ्या मुली म्हणू लागल्या, आई, एवढा पैसा कुठून आला आहे? मी म्हणाले, हे तुमच्या निशाने पाठवले आहे. माझा नवरा म्हणाला, खरं सांग, काय झालं? मी रडून त्यांना सगळं सांगितलं. माझ्या पतीने डोक्याला हात मारून सांगितले, तू माझ्या मुलीवर मोठा अन्याय केला आहेस. ती अपमानित होऊन कुठे फिरत असेल माहीत नाही. माझे पती म्हणाले, तुमचा बॉस तो माणूस आहे, त्याच्याशी आपल्या मुलीचे लग्न झाले आहे. तो आपल्या मुलीला त्याच्या दुसऱ्या बिझनेस डीलसाठी फॉरवर्ड करेल. आता तिला आयुष्यभर रडायचे ठरले आहे. मी ढसाढसा रडायला लागले आणि म्हणाले, तुमच्याकडे काही मार्ग आहे का? आम्ही आमच्या मुली मुलीला परत कसे मिळवू? माझे पती रडू लागले आणि म्हणाले की मी त्या लोकांशी लढू शकत नाही. आज या अपघाताला पूर्ण चार वर्षे झाली झाली आहेत. मालकाने दिलेल्या सत्तर लाखांनी आमचे आयुष्य बदलले आहे. माझ्या मुली खूप चांगले जीवन जगत आहे. पण मला असे वाटते की मी चैनीचा आणि मौनाचा आनंद घेत आहे. जसं की निशाच्या रक्ताच्या बदल्यात मिळालेला पैसा आवडला. मला हे पैसे विष वाटत होते वाटत आहे. स्वतःच्या मुला मुलीचा व्यापार करणाऱ्या आईला स्वतःला आई म्हणायची लाज वाटते. आज मला समजले की माझ्या आईने आज मला समजले की माझ्या आईने माझे लग्न एका श्रीमंत माणसाशी न करता एका गरीब माणसाशी का करून दिले होते, कारण तो मला आदराचे जीवन देत होता. मी माझ्या बाकीच्या मुलींचे लग्न माझ्यासारख्या लोकांशी करायचे ठरवले आहे. कधी कधी निशाचा विचार करते तेव्हा माझ्या हृदयात रक्ताचे पाणी होते. माझी नाजूक फुलासारखी मुलगी तिथे कशी राहील माहिती नाही. तिथं तिचं आयुष्य कोणत्या अवस्थेत घालवणार. मी अशी प्रार्थना करते की हे देवा, माझ्या सुंदर मुलीला तुझ्याकडे बोलव, कारण ती इतकी नाजूक आहे की तिला इतका अत्याचार सहन होणार नाही. त्यापेक्षा तिला तुझ्या जवळ बोलव. मी माझ्या हाताने माझ्या मुलीचं आयुष्य बर्बाद केलं केलं आहे. देवा मला देव मला कधीच माफ करणार नाही. मित्रांनो, तुम्हाला तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.